मालेगाव येथील प्रयास हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय निष्काळजीपणामुळे रुग्णाच्या मृत्यू प्रकरणात राज्य मानव अधिकार आयोगाचे धडक निर्देश. तक्रारदाराच्या मृत्यूनं सत्य दडपलं जाऊ शकत नाही, आयोगाचा ठाम आदेश. मालेगावमधील प्रयास सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय निष्काळजीपणामुळे एका महिला रुग्णाचा मृत्यू झाल्याच्या गंभीर आरोपांवर राज्य मानव अधिकार आयोगानं निर्णायक पाऊल उचललंय. तक्रारदाराच्या आत्महत्येनंतरही प्रकरणाची चौकशी थांबवू नये अशा कठोर शब्दात आयोगाने राज्य शासनाला फटकारलंय. अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रयास सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल मालेगाव इथे उपचारादरम्यान राजसबाई साहेबराव महाले यांचं निधन झालं. त्यांच्या मुलानं वैद्यकीय निष्काळजीपणाचा आरोप करत मालेगाव कॅम्प पोलीस, प्रयास सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तसंच संशयास्पद वैद्यकीय चौकशी अहवाल देणारे मालेगाव व नाशिक येथील सदस्य व अधिकारी, आरोग्य उपसंचालक नाशिक, मालेगाव कॅम्प व नाशिक ग्रामीण पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी तथा कर्मचारी यांच्यावर जाणीवपूर्वक पुरावे दडपल्याचा आणि गैरवर्तनाचा गंभीर आरोप केला होता.
आता घे वापस वरती स्विच ऑन करायला जाऊ का? नाही झाला आता स्विच ऑन.
त्यानं अनेकदा पत्रव्यवहार करूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याचं नमूद केलं होतं. या तक्रारीवर राज्य आयोगाकडे अहवाल सादर करताना नाशिक पोलीस अधीक्षकांनी केवळ तक्रारदाराने दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आत्महत्या केली एवढीच माहिती पुरवली. तक्रारीतील मुख्य मुद्द्यांवर कोणतंही स्पष्टीकरण न दिल्यामुळे आयोगाने हा अहवाल अपुरा आणि दिशाभूल करणारा ठरवत राज्य शासनावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. राज्य मानव अधिकारी आयोगाने आदेशात स्पष्ट नमूद केलंय, तक्रारदाराचा मृत्यू झाला असला तरी त्याने जिवंत असताना मांडलेले आरोप संपुष्टात येत नाहीत. त्यातील तथ्य शोधून काढणं ही राज्य यंत्रणेची जबाबदारी आहे. त्यामुळे या घटनेची सखोल तथ्य शोधक चौकशी करून सविस्तर अहवाल आयोगाकडे सादर करण्याचे निर्देश नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना देण्यात आले.
यार.
मानव अधिकार आयोगाच्या या धडक आदेशानंतर मालेगावमधील चर्चेतील वैद्यकीय निष्काळजीपणाच्या प्रकरणाने पुन्हा एकदा वेग धारण केलाय. संबंधित हॉस्पिटल तसंच राजकीय वरदहस्त असलेले तेथील बोगस डॉक्टर, पोलीस आणि आरोग्य विभागातील शासकीय अधिकाऱ्यांवर नेमकी काय कारवाई होणार याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. संविधान न्यूज, नाशिक.